नमस्कार फ्रेंड्स, हाय हॅलो, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवतोय उरलेल्या भातापासून थालीपीठ. तर आपण जर रात्रीचा भात उरलेला असेल तर त्याला जिरं मोहरीची फोडणी देऊन मसाले भात करून खातो. तर आपण हे उरलेल्या भातापासून थालीपीठ बनवले, हे खायला पण खुसखुशीत लागतं, असं मस्त लागतं. तर आपण बघूया कसं बनवलं आहे ते. इथं आपण माझा रात्रीचा 2 वाटी भात उरलेला होता, 2 वाटी भात घेतलेला आहे मी आणि त्याला छानपैकी असं मॅश करून घेतलेलं आहे. छान त्याला एकजीव मॅश करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे त्याला. हा पूर्ण एकजीव भात झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे. ज्या वाटीनं भात घेतला आहे ना त्याच वाटीनं मी गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकलेला आहे. एकच कांदा मध्यम आकाराचा चिरून त्याच्यामध्ये टाकलेला आहे. 2 मिरच्या बारीक चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर, कोथिंबीरीशिवाय चव नाही लागत कोणत्याही पदार्थाला. 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी इथं. त्याच्यानंतरनं थोडासा असा ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळं पोट वगैरे दुखत नाही आपलं, पचनक्रिया छान होते. अर्धी चम्मच हळद घेतलेली आहे, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला. आपण ऑलरेडी मिरची टाकली आहे त्या हिशोबानं घ्यायचं आपण. 2 चिमूटभर हिंग घेतलेलं आहे मी, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याला छान आता एकजीव करायचं आहे. पूर्ण हे मिक्स झालं पाहिजे त्याच्यामध्ये, एकजीव केलेलं आहे पूर्ण छानपैकी असं. आणि हे अगोदर भातामध्येच एकजीव करायचं आणि त्याच्यानंतरनं थोडं थोडं पाणी, याला काही जास्त पाणी लागत नाही, भात ओलसर असतं त्याच्यामुळे. मग थोडंसं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून ते परत त्याचा गोळा मळायचा आहे आपल्याला. थोडंसं पाणी घातलेलं आहे बघा मी तर ना, गोळा मळून घेतलेला आहे, जास्त पाणी लागत नाही याला. त्याच्यानंतर एक रुमाल, सुती कपडा, सुती रुमाल म्हणा सुती कपडा म्हणा, तो घेऊन वल्ला करून घेतलेला आहे मी इथं. वल्ला केल्यामुळे आपलं थालीपीठ छान थापलं जातं त्याच्यावरती. त्याच्यावरती पाणी शिंपडून वल्ला केलेला आहे मी इथं. गोळा करून घेतलेला आहे एक छोटासा आणि रुमालावरती आपला अलगद हातानं थापून घ्यायचा आहे. जास्त जाडसर नाही ठेवायचा, जास्त पातळ नाही करायचा, एकदम पण पातळ नाही करायचा, कारण काय आहे, पातळ केल्यानंतर त्याची टेस्ट नाही बरोबर लागत. त्यामुळे थोडासा असा मिडियम ठेवायचा आहे.
अलगद हातानं असं थापून घ्यायचं आहे त्याला. आपल्याला जेवढा पाहिजे, छोटे करा मोठे करा, मोडत पण नाही, मस्त होतात. आणि त्याला थापून झाल्यानंतर आपण होल पाडायचे आहेत त्याला. होल पाडल्यामुळं काय होतं, ते पटकन शिजलं जातं. त्याच्यानंतर तव्याला तेल लावून नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, तेल लावून घेतलेलं आहे मी. तेलामुळं चिकटणार नाही तव्याला. तेल थोडंसं टाकलेलं आहे आणि ते पसरून घ्यायचं आहे, पूर्ण तव्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ कुठेही चिकटणार नाही. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि जे थालीपीठ आहे ना ते आपला रुमालासकट अलगद हाताने टाकायचं आहे तव्यावरती, जेणेकरून मोडलं नाही पाहिजे. मोडत तर नाहीच, तरी पण हळूच आपलं अलगद हाताने टाकायचं. आणि त्याच्यावरती पाणी थोडंसं लावायचं. पाणी लावल्यामुळे ते पटकन रुमाल सुटला जातो आणि काढायला पण सोपा पडतो. हे बघा कसं तव्यामध्ये अलगद हाताने टाकलेलं आहे. होल पाडल्यामुळं त्याच्यातून वाफ जाऊन शिजलं जातं आहे ते. दोन्ही साईडनं असं मीडियम गॅसवरती खरपूस भाजायचं आहे त्याला. एवढं सुंदर लागतं ना, टेस्ट खूप छान लागते ह्याची. कोणी म्हणणार पण नाही ह्या उरलेल्या भातापासून थालीपीठ बनवलं आहे ते. हे बघा दुसऱ्या साईडनं पण असं खरपूस भाजलेलं आहे. असं दाबून दाबून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर तुम्ही दह्यासोबत खावा, सॉससोबत खावा किंवा शेजवान चटणीसोबत खावा, एवढं छान लागतं ना हे. तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल. तुम्ही ट्राय करून नक्की कमेंट करून सांगा कसं झालं आहे, कसं लागतंय ते. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.